safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण घोडेगाव बाजारमध्ये अ, अंबड येथील शेतकऱ्यांनी या दोन म्हशीची खरेदी केलेली, तरी आपण शेतकऱ्याला विचारू की व्यवहार कसा झाला आणि त्यांची सोय कशी झाली. शेतकरी नमस्कार, पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. सचिन पंढरीनाथ जाधव.
सचिन पंढरीनाथ जाधव, राहणार अंबड, शेतकरी मित्रांनो पाहू शकता, अंबड येथील शेतकऱ्यांनी आज safarbazarachi यूट्यूब चॅनल मार्फत गणेश भाऊकडून या दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
बक्षीचवाडी, तालुका अंबड.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, प्युअर हरियाणा गाडीच्या या दोन म्हशी आज आपण या शेतकऱ्याला खरेदी करून दिलेल्या आहेत. तरी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी, बारा ते दहा ते बारा आणि वेळ पडली तर चौदा लिटर दूध देणाऱ्या या म्हशी यांना शेतकऱ्याला आपण एकदम खात्रीशीर घोडेगाव बाजारातून खरेदी करून दिलेले आहेत. तरी शेतकऱ्याला विचारू व्यवहार कसा झाला. शेतकरी नमस्कार, हिचा व्यवहार कसा झाला?
तिचं एक लाख सात हजार.
एक लाख सात हजाराला ही म्हैस खरेदी केलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम छान क्वालिटीची म्हैस. आणि ही दुसरी कशी घेतली हो? गाडीला बांधा, गाडीला बांधा, चला गाडीला बांधा आणि मग बोला. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर व्यवहार झालेला आहे. एक लाख सात हजाराला ही म्हैस खरेदी केलेली आहे. आणि ही म्हैस इकडून घ्या ना भाऊ, इकडून घ्या ना, बरं टाका टाका. एक लाख सात हजाराला ही म्हैस खरेदी केलेली आहे आणि एकदम गॅरंटेड अशा क्वालिटीच्या हरियाणा म्हशी. भाऊ, काही जबरदस्ती करण्यात आली तुम्हाला?
काहीच नाही.
व्यवहार कसा वाटला?
एकदम चांगलं.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, आता शेतकरी म्हशी गाडीत भरून दिल्या जात आहेत आणि आपण त्यांना व्यवस्थित विचारू की म्हशीची खरेदी कशी झाली. हे ड्रायव्हर भाऊ वर घे रे. एकदम व्यवस्थित म्हशी गाडीत भरून बिरून देऊ देतो आपण शेतकऱ्याला, कुठलीही अडचण येऊ देत नाही. पाहू शकता म्हशीची खालची क्वालिटी पाहू शकता, ऑर्डर क्वालिटी, दोन्ही म्हशीची ऑर्डर क्वालिटी पहा. इथं उभे राहा. अ, शेतकरी दादा, काही बळजबरी करण्यात आली का तुम्हाला?
काहीच नाही, काहीच.
ही म्हैस कशी घेतली
एक लाख दहा हजार.
आणि ही?
एक लाख सात हजार.
शेतकरी मित्रांनो, एक लाख दहा हजार आणि एक लाख सात हजाराला या दोन म्हशीची खरेदी झालेली आहे. दादा, यूट्यूब चॅनलवरून तुम्हाला जी माहिती मिळाली त्याच्यात काही तुम्हाला असं वाटलं का, जबरदस्ती दबाव वाटला का?
नाही नाही, काय नाही, जेवढं यूट्यूबला पाहिलं तसंच भेटलं.
तुम्हाला सर्व्हिस चांगली दिली गणेश भाऊकून तुम्ही या दोन म्हशी घेतल्या, तुम्हाला बाजारात कुठलीही बळजबरी करण्यात नाही आली, तुमच्या मनासारखा व्यवहार झाला, अंगाची सडाची तुम्हाला बोली.
हो. हो. नाही. हो. हो.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, अंगाची सडाची बोली आणि प्युअर हरियाणाच्या म्हशी आज आपण इथून खरेदी करून दिलेल्या आहेत. एकदम व्यवस्थित गाडीत भरून बिरून शेतकऱ्याची पूर्ण समाधान केलेलं आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी एक वेळ अवश्य भेट द्या. सफर बाजार, हर्षवर्धन गाय खरेदी विक्री, गणेश भाऊ वैरागर, घोडेगाव.